खासदार श्रीकांत शिंदे यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी हेमंत गोडसे हेच उमेदवार असतील अशी घोषणा केली. यामुळे भाजपच्या इच्छुकांमध्ये धाकधूक वाढली. हेमंत गोडसेंच्या नावाला भाजपकडून विरोध करण्यात आलाय. तर मंत्री छगन भुजबळांनी उमेदवाराबाबत निकाल होत नाही तोपर्यंत नाव जाहीर केलेच कसे, असा सवाल श्रीकांत शिंदेंना केलाय. यावर शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी आपली प्रतिक्रिया दिली. संजय शिरसाट म्हणालेत की श्रीकांत शिंदे यांनी नाशिकमध्ये जी उमेदवारी घोषित करण्याचा प्रयत्न केलाय त्याला तुम्ही एवढं गांभीर्याने का घेत आहात? अधिकृतपणे त्यांनी काहीही बोलले नाही. पण हेमंत गोडसे नाशिकला 2 टर्मपासून खासदार आहेत. त्यांचे चांगले काम असल्याने त्यांनी उमेदवारी मिळवली ही इच्छा सांगण्यात आली. हे नैतिकतेचे धडे जर आम्हाला द्यायचे असतील तर बाकी मतदारसंघात काही लोकांना जे काही सांगण्यात आले त्याला काय म्हणणार? तिथे तुम्ही तुमचा उमेदवार अघोषित जाहीर केलेलाच आहे. म्हणूनच चुकून एखादा शब्द निघाला तर त्याचे एवढे मोठे भांडवल करण्याची गरज नाही. एकनाथ शिंदेंचे चिरंजीव म्हणून नाही तर हेमंत गोडसे यांच्यासोबत खासदार म्हणून लोकसभेत केलेल्या कामांचा श्रीकांत शिंदेंना अनुभव आहे. म्हणून त्यांनी एखादं नाव घोषित करण्याचा प्रयत्न जारी केला असला तरी त्याला अधिकृतपणे एकनाथ शिंदेंनी दुजोरा दिलेला नाही. म्हणून कुणाला वाईट वाटण्याचे कारण नाही, असे ते म्हणाले आहेत. भाजपकडून हेमंत गोडसेंना विरोध होणे हे स्वाभाविकच आहे. उमेदवाराबाबत निकाल होत नाही तोपर्यंत श्रीकांत शिंदेंनी हेमंत गोडसेंचे नाव जाहीर केलेच कसे, असा सवाल छगन भुजबळांनी उपस्थित केलाय. श्रीकांत शिंदेंना उमेदवार जाहीर करण्याचा अधिकार नाही. युतीत सगळ्यांनी थोडीशी शिस्त पाळली पाहिजे, असं त्यांनी म्हटलंय. Bureau report, Saprem Marathi.